नमस्कार, माझं नाव सुनीता देवकर. मी तालुका तुळजापूर, तुळजापूर तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे कार्ला, त्या गावामध्ये राहते. आणि कोरोना काळात आम्ही शेतात राहायला आलो. शेतात राहायचं, पण तिथं आल्यामुळं आम्हाला भाजीपाल्याची खूप अडचण यायला लागली. सगळं तालुका बंद असल्यामुळं आम्हाला भाजी भेटत नव्हती, भाजीला काय. त्याच्यामुळं आम्हाला धोतरकर सराकडून बियाणे भेटले, मग आम्ही ते लावले. आमच्या छोट्याशा घराभोवतालीच आम्ही छोटी छोटी परसबाग केली. हे बघा, इथं कारला आहे, चुका लावला आहे, आंबाडी आहे, कारलं, भोपळा लावला आहे, पांढरी बटाडी आणि इथं धोत्रा आहे, फुलाची पण झाडं आहेत. काय करत करत छोटीशी नर्सरी पण केली आहे. हे ऑक्सिजनसाठी काळी तुळस आहे. आणि नर्सरीमध्ये आम्ही शेवगा, हदगा, तुती हे झाड आणि.